नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य लोकशाही नोंदणीकृत गोशाळा चालक संघाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालय उपोषण मैदान येथे विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन. माता इंद्रायणी गोशाळा ब्रह्मपुरी फाटा ब्राह्मणगाव तालुका जिल्हा परभणी येथील गायरान जमीन सदरून संस्थेला मिळण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवून सदरहू जमिनी गोशाळांना चराई क्षेत्र म्हणून उपलब्ध करून द्या या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. निवेदनकर्ता श्री दत्ता पहारे, अध्यक्ष, माता इंद्रायणी गोशाळा ब्रह्मपुरी फाटा ब्राह्मणगाव तालुका जिल्हा परभणी. गोशाळा सन 2017पासून गोवंश संरक्षण, संगोपन व गोरक्षणाचे कार्य अविरतपणे आस्तोपावत अखंड सुरू आहे. माननीय जिल्हाधिकारी परभणी यांनी सदरू जमीन खाली करण्यासंदर्भात आदेशित केले आहे. तरी माननीय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विशेष लक्ष देऊन सदरून जमीन गोशाळेस उपलब्ध करून द्यावी अथवा पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून माता इंद्रायणी गोशाळेस गोरक्षणाच्या कामात अडचणी निर्माण होणार नाहीत. त्या स्तरावर योग्य ते आदेश होऊन सदरून जागा माता इंद्रायणी गोशाळेस मिळावी. तसेच महाराष्ट्रातील तमाम गायरान गावठाण शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटवून सदरहून जमीन प्रत्येक जिल्ह्यातील गोशाळांना चराई क्षेत्र उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून जिल्ह्यातील प्रत्येक गोशाळेला चाऱ्याच्या दृष्टीने आत्मनिर्भर होऊ शकतील. शिवाजी नारायणराव घुले, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत गोशाळा संघ परभणी, जिल्हा अध्यक्ष परभणी यांनी Parbhani Newsशी बोलताना सांगितले आहे.
पहारे, गोसेवक माता इंद्रायणी गोशाळा ब्रह्मपुरी फाटा ब्राह्मणगाव येथे गोशाळा आहे. आज गोशाळा ही 8 वर्षापासून चालू आहे आणि सदर जमीन ही गोरक्षणाची असल्यामुळे सदर जमीन ही पूर्वीच्या गोभक्तांनी गोमातेला चरण्यासाठी सोडलेली जमीन आहे. परंतु आज प्रशासनाने सदर जमीन ही मेडिकल कॉलेजला दिल्यामुळे कुठलेही कारण नसताना गोशाळा या जमिनीवरून हटवा असं माननीय कलेक्टर साहेब म्हणत आहेत. परंतु कुठलीही लेखी नोटीस न देता फक्त तोंडी नोटीस तोंडी बोलून आम्हाला गोशाळा हटवण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु जर मूळ जर बघितलं तर ही जमीन पूर्वीच्या गोभक्तांनी गोमातेला चरण्यासाठी सोडलेली जमीन आहे. त्यामुळे सदर जमीन ही गायीचीच आहे. त्यामुळे आमची एकच विनंती आहे प्रशासनाला की बाकीची जमीन जरी मेडिकल कॉलेजला दिली असेल तर पर्यायी भरपूर जमीन उरलेली आहे, तर त्यातून उरलेल्या जमिनीमधून आम्हाला कुठंतरी 10-20 एकर गोमातेला चरण्यासाठी द्यावं, हीच प्रशासनाला आमची विनंती.
नोंदणीकृत गोशाळा संघ जिल्हाध्यक्ष आहे शिवाजी घुले. तर आमचे जे गोभक्त आहेत दत्ताजी पहारे, ही गायरान जमीन आहे आणि या गायरान जमिनीवर गाईचाच हक्क आहे. तर हे गाईचा हक्क गायला मिळवून देण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत राहू.
वाटेल ते आम्ही कसल्या प्रकारचं काही आंदोलन करू, उपोषण करू, परंतु आम्ही मागं हटणार नाहीत. ज्या ज्या गायरान जमिनी आहेत गाईसाठी, त्या गाईच्या जमिनी गाईला मिळाल्या पाहिजे. आणि जे आता ते जर म्हणते आम्ही गाईला, आम्ही हा गाईचे गोशाळा हटू, तसं आम्ही पण गायरान जमीन जे अतिक्रमण केलं ते पण आम्ही हटवण्यासाठी आम्ही बी याच्यात मोठा हे करू, आम्ही आंदोलन करू. आणि आम्ही जास्त जास्त प्रमाणात आम्ही बी आता याच्यात मग आम्हाला उतरावं लागेल नाईलाजानं.
पण ते शासनानं जे मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी
तुम्ही शासनात जे काय आज जे मोगल
मेडिकल कॉलेज हे नियमबाह्य आहे.
हां.
मेडिकल जमीन महसूल संहिता कायद्यानुसार जी जमीन ज्या प्रयोजनासाठी सोडलेली आहे त्याच प्रयोजनासाठी वापरण्यात यावी असा कायदा आहे. परंतु सदर जमीन ही गाईला चरण्यासाठी सोडलेली आहे, यावर शासनाचा कुठलाच अधिकार नाही आहे. तरीसुद्धा यांनी अनधिकृतपणे मराठवाडा कृषी गोसंवर्धन नावाची एक संस्था स्थापन करून सदर जमीन ही त्यांच्या नावे करून आज रोजी ही जमीन मेडिकल कॉलेजला विक्री केली आहे.
नाही नाही, परंतु तुमची जे मेडिकल कॉलेज
जमीन महसूल संहिता कायद्यानुसार ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. मेडिकल कॉलेजला जमीन दिली याबद्दल आमचं काहीही म्हणणं नाही. मेडिकल कॉलेज अवश्य व्हावं, पण कमीत कमी जी मेडिकल कॉलेज होऊन जी उरलेली जमीन आहे ती तरी गाईची गाईला ठेवावी.
हां, एवढे
गाईची जमीन गाईला मिळावी रास्त मागणी आहे, पण मेडिकलची जमीन जी मेडिकलसाठी दिलेली आहे ही नियमबाह्य आहे. कोणत्याच प्रकारचा कोणाला न विचार घेता किंवा गावातल्या काही संबंधित जे काय असते तर ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, पदाधिकारी त्यांना सुद्धा विश्वास घेतलेला नाही तर मेडिकल कॉलेज व्हावं म्हणून.
हां,
आणि अनधिकृत मेडिकल होत असेल तर आम्ही गाईचं उपासमार होत आहे, गाईचं गोमाता उपाशी राहणार, गोमाता राज्यमाता मग काय उपयोगाची? गोमाता जर जगवायची असेल तर गायरानच पाहिजे ना, गायरान जमीन पाहिजे. हां, खारा नसेल तर काय उपयोग आहे?
ठीक.
हे आम्हाला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.